अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरात मार्च महिन्यात शिवरायांच्या पुतळा विटंबनेची घटना घडली होती. एक वर्ष होत आले तरीही पोलिसांनी अजून आरोपीला अटक केली नाही. याचा निषेध करत आज सर्वपक्षीय शिवप्रेमींनी शहरात शिवजयंती जल्लोषात साजरी न करता थेट पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारावर शिवजयंती साजरी करत प्रशासनाचा निषेध केलाय. मार्च महिन्यात राहुरी शहरातील बुवासिन बाबा तालमीत असलेल्या शिवरायांच्या पुतळ्याला काळे फासून विटंबन केल्याची घटना घडली होती. तेव्हा संतप्त शिवप्रेमी आरोपीच्या अटकेची मागणी करत रस्त्यावर उतरले. शहर आणि तालुका बंद ठेवून निषेध केला, उपोषण केले. मात्र एक वर्ष होत आलं तरीही आरोपी सापडत नसल्याने आता शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत. आज शहरात जल्लोषात शिवजयंती साजरी करण्याऐवजी शिवप्रेमींनी पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारावर साध्या पद्धतीने शिवरायांना अभिवादन करत एक प्रकारे प्रशासनाच्या कारभाराचा निषेध केलाय.
हे उलटून गेले, पुतळ्याची विटंबना झाली, महाराजांची कुठेही झाली नाही ती तशा पद्धतीने इथं विटंबना झाली आहे. पोलीस मात्र अजून कोणाला पुढे कारवाई करताना दिसत नाही कोणाला.
नाही, निश्चितपणे <clears throat> उभ्या महाराष्ट्राला मान शरम खाली मान शर्मिला जाईल अशी घटना खरं आमच्या राहुरी शहरामध्ये वर्षभरापूर्वी घडली. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला काळं फासलं गेलं, खरं तर त्यांच्या विचाराला काळं फासण्याची ही कृती होती. आणि हे पोलीस प्रशासनाचं मोठं अपयश आहे की एक वर्ष होऊन देखील अजूनपणे काहीच तपासामध्ये प्रगती होत नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणती गोष्ट या महाराष्ट्रामध्ये मोठी नाही आणि त्यांचा अवमान होत असताना जर पोलीस प्रशासनाकडून अजून काहीच तपासामध्ये गती होत नसेल तर खरं आपल्या सर्वांची खाली मान शर्मेने खाली जाण्यासारखी घटना आहे.
तुम्ही देखील या अगोदर उपोषण केलं होतं आणि प्रशासनाला कारवाई करण्याची मागणी तुम्ही केली होती. त्यावेळेस तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं होतं आणि आता काय परिस्थिती आहे?
नाही, मी साधारणपणे मागच्या वर्षी 3-4 दिवस उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस मला वाटतं ॲडिशनल SPच्या हस्ते ते उपोषण सोडवायला आले होते आणि काही दिवसात आम्ही याचा छडा लावू अशी त्यांनी आश्वासित केलं होतं. पण मात्र वर्षभर झालं हे प्रशासन मात्र गांभीर्य या गोष्टीचं खरं कुठंतरी दिसत नाही. शिवाजी महाराजांपेक्षा कोणती गंभीर गोष्ट, त्यांच्या अपमानापेक्षा कोणती गंभीर गोष्ट या महाराष्ट्रामध्ये असू शकते? आणि असं कितपत गांभीर्य पोलीस प्रशासन तर नाही, परंतु सरकार देखील तितपत गंभीर नाही असंच यावरून खरंच दिसतंय आपल्याला.
दुसरा विषय, रोहित पवारांनी गेल्या दोन वेळा तरी पण तो आपल्या याच्याशी निगडीत आहे.
अहो, आता आज हे विषय चालू आहे.
रोहित पवारांनी दोनदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं आरोप केला किंवा संशय व्यक्त केला की अजित पवारांचं जे काही अपघात झाला विमानाचा, हा अपघात नाही तर हा त्यांचा घातपात ठरवून केला गेलेला आहे. तुम्हाला असं वाटतं की हा घातपात आहे?
अजितदादांवरती प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा माणसांच्या मनामध्ये शंका येतील इतपत निश्चितपणे वाव शंका येण्यास वाव आहे अशा गोष्टी घडल्यामुळं अजितदादांवरती ज्यांचं प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये ही भावना आल्याशिवाय राहत नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी जिथं की शंकेला वाव आहे असल्या कारणानं याचा खरं योग्य तो तपास व्हावा ही अजितदादांवरती प्रेम करणाऱ्या माणसांची त्या ठिकाणी भावना आहे.
विखे पाटलांनी रोहित पवारांवर टीका केली आहे की तुम्ही हे सगळं अशा पद्धतीने आरोप करून तुमची राजकारणाची पोळी सरणावरती भाजू नका.
नाही, विखे पाटलांनी काय केलं मला मला तुमच्याकडनंच कळते, मला माहित नाही ते काय बोललेत काय
परंतु अशा पद्धतीने त्यांनी म्हणणं कितपत योग्य आहे की कुठेतरी राजकारण करतायत रोहित पवार?
नाही. जे गोष्ट मी ऐकलीच नाही त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
या प्रकरणाकडे लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आमरण उपोषण केले होते. त्यावेळी पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिले होते. आजही पोलीस केवळ आश्वासन देत असल्याने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवप्रेमींनी दिलाय.
एक वर्षापूर्वी राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना झाली होती आणि आजपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल, कुठं विटंबनेचा प्रकार असेल, अनावधानानं कुठंतरी फ्लेक्सबोर्ड फाटला जातो किंवा काहीतरी वेगळी घटना घडते, परंतु महाराष्ट्रातच काय तर भारतात कुठेही आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्या मूर्तीला काळं लावण्याची हिंमत कोणाची झाली नव्हती. परंतु आम्हाला वाईट वाटतं का आम्ही ज्या भूमीत जन्मलोय त्या भूमीमध्ये आज आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी काळं फासण्यात आलं आणि एक वर्ष पूर्ण होतंय, पोलीस प्रशासनाकडनं उत्तरही देण्यात येत नाही आहे आणि आरोपींचाही शोध नाही आहे. मग त्या कारणानं आम्ही यावर्षी शिवजयंती अगदी शांततेच्या मार्गानं पोलीस ठाण्याच्याच दारात केली आहे की आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या दारात येऊन छत्रपतींचा पाळणा हलवतोय, आता तुम्ही आरोपी पकडायचा पाळणा त्या ठिकाणी हलवा आणि त्या आरोपींना कारवाई करा, हे दाखवण्यासाठी आम्ही आज इथं आलो आहे.
26 मार्चला वर्ष पूर्ण होईल आणि तोपर्यंत जर आरोपीला जर अटक झाली नाही तर काय भूमिका आता तुमची सगळे शिवप्रेमींची असणार आहे?
निश्चित आमचे ग्रुपचे सदस्य जे आहेत गुंड पाटील यांनी देखील आत्ताच बोलताना सांगितलंय की जर वर्ष पूर्ण होतंय, आरोपींना अटक केली जात नाही तर निश्चित याच पोलीस स्टेशन समोर इथेच या ठिकाणी दशक्रियाविधी आपलं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रशासनाचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम इथे घालण्यात येणार आहे.
Bureau report, S news Marathi, Rahuri, Ahmednagar.